नमस्कार मित्रांनो, मी आहे DR PATHAN. आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेकदा Infection हा शब्द ऐकतो. जेव्हा आपल्याला सर्दी, ताप, खोकला किंवा इतर कोणतीही समस्या येते तेव्हा आपण सर्वप्रथम डॉक्टरकडे जातो. आपली तपासणी केल्यानंतर डॉक्टर एकच शब्द म्हणतात, तो म्हणजे Infection. जेव्हा आपल्याला घसा खवखवतो तेव्हा डॉक्टर म्हणतात Infection. जेव्हा आपल्याला डोळे दुखतात तेव्हा डॉक्टर म्हणतात Infection. जेव्हा आपल्याला पोट दुखते तेव्हा डॉक्टर म्हणतात Infection. जेव्हा आपल्याला लघवी करताना जळजळते तेव्हा डॉक्टर म्हणतात Infection. Infection हे लोक म्हणतात Infection, ते लोक म्हणतात Infection, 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 Infection. पण तुम्हाला माहीत आहे का Infection म्हणजे काय? Infection ही एक डेंजरस आरोग्य समस्या आहे जी आपल्या शरीरावर अनेक प्रकारे परिणाम करू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Infection म्हणजे काय, त्याचे विविध प्रकार आणि ते कसे टाळायचे याबद्दल डिटेल माहिती जाणून घेऊया. चला तर मग वेळ न करता हा व्हिडिओ सुरू करूया. माझं नाव आहे DR PATHAN आणि माझ्या चॅनलवर आपलं खूप स्वागत आहे. प्रथम आपण Infection म्हणजे काय यावर चर्चा करूया. Infection म्हणजे आपल्या शरीरात हानिकारक सूक्ष्मजीवांचा प्रवेश, म्हणजे बॅक्टेरिया, व्हायरस आणि फंगस किंवा पॅरासाइट्स यांसारख्या हानिकारक सूक्ष्मजीवांचा आपल्या शरीरात प्रवेश आणि वाढ. जेव्हा हे सूक्ष्मजीव आपल्या शरीरात प्रवेश करतात तेव्हा ते आपल्या पेशींना नुकसान करतात आणि ते रोग निर्माण करतात. सोप्या भाषेत सांगायचे झाले, जेव्हा परदेशी जंतू आपल्या शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीवर मात करतात तेव्हा Infection होतो. आपले शरीर सतत या हानिकारक सूक्ष्मजीवांशी लढत राहते, परंतु जेव्हा या सूक्ष्मजीवांचे प्रमाण वाढते किंवा आपली प्रतिकारशक्ती कमी होते तेव्हा Infection होतो. आता Infection होण्याच्या प्रकाराबद्दल बोलूया. Infectionचा प्रकार समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण प्रत्येक प्रकारचा उपचार वेगळा असतो. चला वेगवेगळ्या प्रकारच्या Infection यांबद्दल जाणून घेऊया. पहिलं आहे बॅक्टेरियल Infection. बॅक्टेरियल Infection हा सर्वात सामान्य प्रकारचा Infection आहे. हानिकारक बॅक्टेरिया आपल्या शरीरात प्रवेश करतात आणि Infection पसरवतात. घसा खवखवणे, मूत्रमार्गाचे Infection आणि निमोनिया ही या Infectionची उदाहरणे आहेत. दुसरा प्रकार आहे व्हायरल इन्फेक्शन. व्हायरल इन्फेक्शन हा व्हायरसमुळे होतो. सामान्य उदाहरणे म्हणजे सर्दी होणे, फ्लू होणे आणि कोविड-19 हे Infection सहसा हवेतून पसरतात.
तिसरं प्रकार आहे फंगल Infection. फंगल Infection हा फंगसमुळे होतो. दाद, खरूज आणि नखांचे Infection ही सामान्य उदाहरणे आहेत. आता Infection च्या कारणांबद्दल बोलूया. चला तर मग Infection कसा होतो आणि त्याचे मुख्य कारणे समजून घेऊया. ही कारणे समजून घेतल्यास आपण ते अधिक चांगल्या प्रकारे कमी करू शकतो. पहिलं कारण आहे इन्फेक्टेड व्यक्तीशी संपर्क. सर्वात सामान्य कारण म्हणजे Infection झालेल्या व्यक्तीशी थेट संपर्कात येणे. उदाहरणार्थ, खोकणे, शिंकणे किंवा शारीरिक संपर्काद्वारे अनेक Infection पसरतात. दुसरं आहे दूषित अन्न आणि पाणी. घाणेरडे किंवा दूषित अन्न खाणे आणि दूषित पाणी पिणे यामुळे पोटात Infection होऊ शकतो. यासाठी आपण सावधगिरी बाळगली पाहिजे, विशेषतः बाहेर जेवताना. तिसरं आहे कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती. जेव्हा आपली प्रतिकारशक्ती कमी होते तेव्हा Infection चा धोका वाढतो. उदाहरणार्थ, स्ट्रेस, मालन्यूट्रिशन म्हणजेच कुपोषण आणि काही औषधे रोगप्रतिकारक शक्ती कमी करू शकतात. चौथं कारण म्हणजे स्वच्छतेचा अभाव. हात न धुणे, घाणेरडे कपडे घालणे आणि अस्वच्छ वातावरणात राहणे ही Infection ची मुख्य कारणे आहेत. आता Infection च्या लक्षणांबद्दल बोलूया. येथे मी Infection च्या वेगवेगळ्या लक्षणांबद्दल सांगणार आहे. वेळेवर उपचार सुरू करण्यासाठी Infection ची लवकर ओळख होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सामान्य लक्षणांमध्ये हे समाविष्ट आहे. पहिलं आहे ताप आणि थंडी वाजून येणे. दुसरं आहे थकवा आणि अशक्तपणा जाणवणे. तिसरं आहे डोकेदुखी होणे. चौथं आहे स्नायू दुखणे आणि पाचवं आहे भूक न लागणे. विशिष्ट लक्षणांमध्ये समाविष्ट आहे. Infection च्या प्रकारानुसार लक्षणे बदलू शकतात. पहिलं आहे श्वसन संस्थेचे Infection म्हणजे रेस्पिरेटरी Infection. यामध्ये समाविष्ट आहे खोकला, घसा खवखवणे आणि श्वास घेण्यास त्रास होणे. दुसरं आहे पोटाचे Infection. यामध्ये समाविष्ट आहे अतिसार होणे, उलट्या होणे आणि पोटदुखी होणे. तिसरं आहे त्वचेचे Infection. यामध्ये समाविष्ट आहे लालसरपणा, खाज सुटणे आणि फोड येणे. चौथं आहे मूत्रमार्गाचे Infection. लघवी करताना जळजळ होणे आणि वारंवार लघवी होणे. आता आपण Infection वर उपचार करण्याबद्दल बोलूया. Infection ला औषधाने उपचार करू शकतो. Infection वर सर्वात सोपा आणि प्रभावी औषधोपचार म्हणजे औषधोपचार.
ही औषधे इन्फेक्शनच्या प्रकारानुसार लिहून दिली जातात. पहिलं आहे अँटीबायोटिक्स. बॅक्टेरियाच्या इन्फेक्शनसाठी अँटीबायोटिक्स लिहून दिली जातात. डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कधीही अँटीबायोटिक्स घेऊ नका. दुसरं आहे अँटीव्हायरल औषधे. विषाणूजन्य इन्फेक्शनसाठी विशेष अँटीव्हायरल औषधे उपलब्ध आहेत. तथापि बरेच व्हायरल इन्फेक्शन स्वतःच बरे होतात. तिसरं आहे अँटीफंगल औषधे. बुरशीजन्य इन्फेक्शनसाठी अँटीफंगल क्रीम किंवा औषधे वापरली जातात. आता इन्फेक्शनवरील होमिओपॅथिक उपचारांबद्दल बोलूया. मित्रांनो, मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे आणि ती म्हणजे होमिओपॅथिक औषध एकाच लक्षणावर आधारित दिली जाऊ शकत नाही. हे औषध एकूण लक्षणांचा विचार करून दिली जाते, म्हणजे टोटॅलिटी ऑफ सिम्पटम्सच्या आधारावर होमिओपॅथिक औषधे दिली जातात. पण मी तुम्हाला एका सामान्य औषधाबद्दल सांगेन जे बहुतेक डॉक्टर्स इन्फेक्शनसाठी वापरतात आणि तो म्हणजे डॉक्टर रेकवेग कंपनीची R1 inflammation drops. हे औषध सर्व प्रकारच्या इन्फेक्शनवर एक अतिशय महत्त्वाचे उपाय आहे, जसे की local infection, tonsillitis, otitis, meningitis, sinusitis, mumps, orchitis, pancreatitis, appendicitis, polyarthritis, arthritis आणि लिम्फॅडेनायटिस यांसारख्या सर्व प्रकारच्या इन्फेक्शनवर एक अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. अशा सर्व इन्फेक्शन कमी करण्यासाठी हे एक अतिशय महत्त्वाचे औषध आहे. तुम्ही ह्या औषधाचे 10 ते 15 थेंब अर्धा कप कोमट पाण्यात मिसळावेत आणि दिवसातून 3 वेळा, म्हणजेच सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी जेवणाच्या अर्धा तास आधी प्यावेत. लक्षात ठेवा, हे औषध जेवणापूर्वी घ्यावे आणि औषध घेतल्यानंतर अर्धा तास काहीही खाऊ नये. हे औषध घेण्यापूर्वी तुम्ही तुमच्या जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. ह्या औषधासोबतच तुम्ही विश्रांती घ्यावी, भरपूर पाणी प्यावे, पौष्टिक अन्न खावे आणि घशाच्या संसर्गासाठी मिठाच्या पाण्याने गुळण्या करावेत. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आजच्या ह्या व्हिडिओमधून तुम्ही काहीतरी नवीन शिकला असाल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्कीच लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.